संस्कृत भाषा ही ज्ञानभाषा आहे. आपलं संपूर्ण ज्ञान जे आहे ते या भाषेमध्ये लपलेलं आहे किंवा ज्ञानाचा जो खजिना आहे तो याच भाषेमध्ये आहे. आणि म्हणून संस्कृत भाषा ही केवळ जिवंत राहिली पाहिजे असं नाही, तर ती अधिक समृद्ध झाली पाहिजे आणि त्याची परंपरा ही पुढच्या पिढ्यांपर्यंतही गेली पाहिजे. ही खरं म्हणजे आपली सर्वांची अतिशय एक प्रकारे राष्ट्रीय आवश्यकता आहे. मी बघत होतो तर मला वाचायला मिळालं की संस्कृतमध्ये एकशे दोन अब्ज अठ्ठ्याहत्तर कोटी पन्नास लाख इतके शब्द आहेत. जगातल्या सगळ्या भाषा ज्या आहेत त्या भाषांमधली सगळ्यात समृद्ध भाषा म्हणून जर कुठल्या भाषेकडे पाहिलं जातं तर ते संस्कृत या भाषेकडे पाहिलं जातं आणि अतिशय तर्कसंगत आणि परिपूर्ण भाषा म्हणून या भाषेकडे पाहिलं जातं. आणि म्हणूनच आज जगातल्या अनेक देशांमध्ये संस्कृतवर संशोधन होतं, संस्कृतचा वापर होतो. आणि हे जे आपलं पारंपरिक ज्ञान आहे, कारण आपण नेहमी हे वाचतो किंवा अनुभवतो की विविध क्षेत्रामध्ये स्थापत्यशास्त्र असेल, खगोलशास्त्र असेल, गणित असेल, या सगळ्या क्षेत्रांमध्ये विज्ञान असेल, आयुर्वेद असेल, भारताने जी काही प्रगती केली होती त्या प्रगतीचं जे काही त्याचा जो खजिना आहे हा संस्कृतमध्ये उपलब्ध असल्यामुळे मला असं वाटतं की ही भाषा एक प्रकारे ज्ञानाची गुरुकिल्ली आहे. आणि म्हणूनच संस्कृत भाषेला त्या ठिकाणी त्याचं संवर्धन होणं आणि त्यातनं संशोधन होणं हे देखील अत्यंत महत्वाचं आहे.